आरबीआयच्या एका निर्णयामुळे शेतकऱ्यांना हमीशिवाय कर्ज मिळणार आहे. भाड्यावरून शिवशाही आणि म्हाडा आमने सामने येणार आहेत. आकाशात एक रहस्यमय गोष्ट दिसलीये. महायुतीच्या मंत्र्यांचा शपथविधी नागपूरमध्ये पार पडलाय. एलबीएस महामार्गावर वाहतूक 6 महिने बंद राहणार आहे. तर दुसरीकडे महिला प्रीमियर लीगसाठी लिलाव प्रक्रिया पार पडतीये. हिजाबशिवाय कॉन्सर्ट करणं गायिकेला पडलाय महाग. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 डिसेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या आरबीआयच्या एका निर्णयाची. भारतीय शेतकरी आता पूर्वीपेक्षा सोप्या पद्धतीनं कर्ज घेऊ शकतील. याशिवाय त्यांना आता जास्त मर्यादेसह हमीशिवाय कर्ज दिलं जाईल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं 1 जानेवारी 2025 पासून शेतकऱ्यांसाठी हमीशिवाय कर्जाची मर्यादा 1.6 लाख रुपयांवरनं 2 लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. शेतीच्या वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. नवीन निर्देश देशभरातील बँकांना प्रति कर्जदार 2 लाख रुपयांपर्यंत कृषी आणि संबंधित क्रियाकलाप कर्जांसाठी संपार्श्विक आणि मार्जिन आवश्यकता माफ करण्यास सांगतात. कृषी मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार वाढत्या खर्चाला तोंड देण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी कर्ज उपलब्धता सुधारण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. निवेदनात म्हटलंय की या उपायामुळे 86% अधिक लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. बँकांना मार्गदर्शक तत्वांची त्वरित अंमलबजावणी करण्याच्या आणि नवीन कर्ज तरतुदींबद्दल व्यापक जागरूकता सुनिश्चित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या निर्णयामुळे किसान क्रेडिट कार्ड कर्जांमध्ये प्रवेश सुलभ होईल. ही सरकारच्या सुधारित व्याज सवलत योजनेला पूरक ठरेल अशी अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत सरकार 3 लाख रुपयांचं कर्ज 4% प्रभावी व्याजदरानं देतं. अलीकडेच संजय मल्होत्रा यांची आरबीआयचे नवे गव्हर्नर म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांचा कार्यकाळ हा पुढील 3 वर्षांचा आहे. त्यांनी आरबीआयचे विद्यमान गव्हर्नर शक्तिकांत दास यांची जागा घेतली आहे. संजय मल्होत्रा गव्हर्नर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या हिताचा हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात शिवशाही आणि म्हाडाबाबत. शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाची उपनगरातील सुमारे 750 घरं अल्पकालीन परिस्थितीसाठी म्हाडाला देण्यात आली. या घरांसाठी भाडं आकारलं जात नव्हतं, मात्र आता शिवशाहीला भाडं हवं असून त्यासाठी म्हाडाला पत्र पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे भाड्यावरून शिवशाही आणि म्हाडा आमनेसामने येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाची उपनगरात मुलुंड, कांदिवली, भांडूप, मानखुर्द, नाहूर, गोरेगाव अशा वेगवेगळ्या 17 ठिकाणी सुमारे 750 घरं आहेत. ही घरं अल्पकालीन परिस्थितीत वापरण्याकरता किंवा संक्रमण शिबिरासाठी राखीव ठेवण्यात आली होती. म्हाडानं पावसाळ्यापूर्वी या घरांची मागणी करताच शिवशाहीनं ती तत्काळ दिली होती. अल्पकालीन वापरासाठी असलेल्या या घरांसाठी शिवशाहीनं मोबदला मागितला नव्हता. म्हाडानं पावसाळा संपल्यानंतरही ही 750 घरं आपल्या ताब्यात ठेवली आहेत. त्यामुळे त्याच्या बदल्यात किमान 7,000 रुपये भाडं मिळावं म्हणून शिवशाही प्रयत्न सुरू करतीये. शिवशाहीकडे सध्या कोणतेही मोठे प्रकल्प नाहीयेत. संक्रमण सदनिका म्हणून विकासकांना दिलेल्या घराच्या माध्यमातून होणारं भाडं हाच त्यांचा उत्पन्नाचा मार्ग आहे. त्यामुळे म्हाडाला दिलेल्या घरांमुळे त्यांना महिन्याला सुमारे 50 लाख रुपयांचं नुकसान होत असल्याचं गणित शिवशाहीच्या अधिकाऱ्यांनी मांडलंय. त्यामुळे भाडं मिळवण्यासाठी शिवशाहीनं प्रयत्न सुरू केल्याचं एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात आकाशात दिसलेल्या एका रहस्यमयी गोष्टीची. न्यूयॉर्क पोस्टच्या अहवालानुसार एका अमेरिकन शेरीफनं त्यांच्या काउंटीवर फिरत असलेल्या रहस्यमयी गोष्टीचा थवा शोधण्याच्या प्रयत्नांबद्दल सांगितलंय. मात्र त्यांच्यापासनं ते सहज निसटलं. Ocean county sheriff Michael Mastronardi यांनी सांगितलं की त्यांच्या कार्यालयानं एक औद्योगिक दर्जाचं ड्रोन तैनात केलंय, जेणेकरून स्थानिक अधिकाऱ्यांना महासागरातून येताना दिसलेल्या 50 मानवरहित हवाई वाहनांपैकी एकाचा पाठपुरावा करण्यात मदत होईल. या अधिकाऱ्यानं तातडीनं राज्य पोलीस, FBI आणि US coast गार्डला याची माहिती दिली आहे. त्यानंतर तटरक्षक दलाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या एका जहाजाच्या मागे 8 फूट पंख असलेल्या 13 ड्रोन्सचा समूह पाहिलाय. शेरीफ मास्ट्रोनार्डी यांनी न्यूज नेशनचे रिपोर्टर रिच मॅकहग यांना सांगितलंय की हे असामान्य ड्रोन त्वरित कॅप्चर टाळण्यास सक्षम आहेत. ते सामान्य ड्रोन मॉडेल्सप्रमाणे हीट स्वाक्षरी सोडत नाहीत. जर हे आमचे लष्करी ड्रोन्स नसतील तर हे खूपच भयानक आहे. या गोष्टी स्थिर पंखासारख्या दिसतात आणि त्यात बरेच दिवे आहेत. मी पाहिलं तेव्हा ते मला समजलंच नाही. मी आणि छायाचित्रकार दोघंही हैराण झालो होतो. डझनभर अज्ञात ड्रोन्स न्यू जर्सीवर उडताना दिसले. त्यापैकी अलीकडेच 50हून अधिक ड्रोन्स अटलांटिक महासागरातून बाहेर पडताना दिसले आहेत. या घटनेनं जनता आणि अधिकारी दोघांनाही चकित केलंय. राज्य आणि फेडरल अधिकाऱ्यांकडनं त्वरित कारवाई करण्याचं आवाहन करण्यात आलंय. ओशन काउंटी शेरीफ विभाग ड्रोनची तपासणी करतायत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे महायुती मंत्र्यांच्या शपथविधीची. महायुती मंत्र्यांचा शपथविधी नागपूरमध्ये पार पडलाय. या मंत्रिमंडळात एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. यामध्ये 33 कॅबिनेट मंत्री तर 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. आज शपथविधी घेतलेल्यांमध्ये भाजपचे 19, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांचा समावेश आहे. शपथविधीनंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली आहे. या बैठकीनंतर चहापानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात सायन ओव्हरब्रिज बाबतची. मध्य रेल्वेकडनं सायन ओव्हरब्रिज हा निष्कासित करून नवीन ब्रिज बांधण्याचं काम सुरू आहे. या ब्रिजला जोडणाऱ्या रस्त्याची उंची ब्रिजच्या प्रमाणात करण्यात येणार आहे. त्याकरता लाल बहादूर शास्त्री मार्ग पै नरेश माने चौक इथं येणारी वाहतूक तात्पुरत्या रूपात बंद करण्यात येणार आहे, अशी माहिती वाहतूक पोलिसांनी दिली आहे. 14 डिसेंबर ते 31 मे 2025 पर्यंत वाहतुकीत हे बदल लागू करण्यात येणार आहेत. लाल बहादूर शास्त्री मार्ग हा नाईक नगर कचरापट्टी जंक्शन ते पै नरेश माने चौकापर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंदी करण्यात येणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं महिला प्रीमियर लीग लिलावाची. भारतात होणार असलेल्या महिला प्रीमियर लीगसाठी लिलाव प्रक्रिया रविवारी पार पडली. यामध्ये मुंबईची अष्टपैलू खेळाडू सिमरन शेख हिच्यावर सर्वाधिक रकमेची बोली लावण्यात आली आहे. गुजरात जायंट्स संघानं तिला 1.90 कोटी रुपयांची बोली लावून आपल्या संघात घेतलंय. महिला प्रीमियर लीगच्या लिलावात एकंदरीत 4 खेळाडूंवर 1 कोटी रुपयांपेक्षाही अधिक रकमेची बोली लावण्यात आलेली आहे. सिमरन शेख नंतर वेस्ट इंडिजच्या डिएंड्रा डॉटिन हिच्यावर गुजरात जायंट्सकडनं 1.70 कोटी रुपयांची बोली लावण्यात आली. मुंबई इंडियन्स संघानं जी कामालिनीवर 1.60 कोटी रुपयांची बोली लावून आपल्या संघात घेतलं. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं प्रेमा रावतसाठी 1.20 कोटी रुपये मोजले, तर भारताची अनुभवी खेळाडू स्नेह राणा हिच्यावर बोली लावण्यात आलेली नाहीये. कोणत्याही संघानं तिला आपल्या संघात घेतलं नाही. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे एका इराणी गायिकेला झालेल्या अटकेची. 27 वर्षीय इराणी गायिका परस्तू अहमदीला यूट्यूबवर व्हर्च्युअल कॉन्सर्टसाठी अटक करण्यात आली आहे. इराणी गायिका परस्तूला हिजाब न घालता व्हर्च्युअल कॉन्सर्ट केल्याबद्दल अटक करण्यात आलेली आहे. इराणी गायिका परस्तू अहमदी यांनी 11 डिसेंबर 2024 रोजी त्यांचा व्हर्च्युअल कॉन्सर्ट ऑनलाईन पोस्ट केला होता, ज्यामध्ये ती 4 पुरुष संगीतकारांसोबत हिजाब शिवाय स्लीवलेस ब्लॅक ड्रेसमध्ये दिसली होती. त्यानंतर गुरुवारी या इराणी गायिकेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.